सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापुरात शिवसेना उबाठाच्या वतीने आरोग्य महायज्ञ, पदाधिकाऱ्यांचे दातृत्व आणि रुग्णांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिकांना दिलेल्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या मूलमंत्राप्रमाणे शहापूर तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष काम करताना दिसत आहे. दिनांक वीस सप्टेंबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत आरोग्य पंधरवडा उत्साहात साजरा होत असून या आरोग्य महायज्ञाची सुरुवात जिल्हा परिषद गट शिरोळ येथून सुरुवात झाली असून त्यानंतर डोळखांब, सोगाव, किन्हवली आणि त्यानंतर ड नडगाव, वासिंद, आवाळे, चेरपोळी व इतर जिल्हा परिषद गटांमध्ये संपन्न होणार आहे. या आरोग्य शिबिरांमध्ये रुग्णांची सर्व प्रकारची आरोग्य तपासणी होत असून औषधोपचार तसेच डोळ्यांची तपासणी करून चष्मे वाटपही केले जात आहे. तालुका प्रमुख कुलदीप धानके यांच्या संकल्पनेतून तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गटांमध्ये ही शिबिरे होणार असून ठाणे जिल्हा सहसचिव डॉक्टर अजित पोद्दार या शिबिरांचे व्यवस्थापन पाहत आहेत. क्रिस्टल केअर हॉस्पिटल शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिकांचे या शिबिरांच्या यशस्वीतेसाठी मोठे योगदान असून सर्वच शिबिरांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.